Shastranusar केस धुण्याचे योग्य दिवस कोणते? शुभ अशुभ वार आणि त्याचे परिणाम काय? चला याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. कोणत्या दिवशी केस धुतल्यानं काय होतं या मागच्या व्हिडिओला अक्षरशः भरपूर प्रतिसाद मिळाला आणि त्यानंतर प्रश्नांचा अक्षरशः पाऊस पडला. मुलींनी केस कधी धुवावे? ज्या मुलींना भाऊ आहे त्यांनी सोमवारी केस धुवावेत की टाळावेत? बुधवारी अविवाहित मुलींनी केस धुवावेत की नाही? मासिक पाळी दरम्यान चौथ्या पाचव्या दिवशी केस धुणं योग्य की अयोग्य? आणि शनिवार रविवार यातील एखादा दिवस आला तर नियम बदलतात का? अशा असंख्य प्रश्नांनी इनबॉक्स भरून गेलाय. आणि हो, या सगळ्यांचंच एकदा तरी सविस्तर, स्पष्ट आणि shastranusar उत्तर मिळावं अशी उत्सुकता सर्वांनाच आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक प्रश्नांचं एक एक करून विश्लेषण करणार आहोत. त्यामागची परंपरा, शास्त्र, तार्किक कारणं सगळं अगदी नीट समजून घेऊया. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खरंच केस कधी धुवावेत याचं अंतिम उत्तरही आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार केस धुण्यासाठी काही विशिष्ट दिवस शुभ मानले जातात तर काही अशुभ. चुकीच्या दिवशी केस धुतल्यानं आपल्या जीवनावर, कुटुंबावर आणि अगदी आर्थिक स्थितीवरही त्याचा गंभीर परिणाम होऊ शकतो. तर सर्वात आधी shastranusar केस धुण्याचं महत्त्व जाणून घेऊया. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक कार्यासाठी काही नियम आणि परंपरा सांगितल्या आहेत. यामागे केवळ आरोग्यच नाही तर ज्योतिषशास्त्रीय आणि धार्मिक कारणंही दडलेली आहेत. आपल्या केसांचा संबंध आपल्या ग्रहांशी आणि ऊर्जेशी असतो असं मानलं जातं. योग्य दिवशी केस धुतल्यानं सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि घरात सुख समृद्धी येते. तर अयोग्य दिवशी केस धुतल्यास नकारात्मकता येऊ शकते, त्याचा प्रभाव वाढू शकतो. आता सर्वात पहिला प्रश्न, विवाहित महिलांनी कोणत्या दिवशी केस धुवू नयेत? तर याचे काही नियम आहेत, कारण त्यांचा संबंध पती आणि कुटुंबाच्या सौभाग्याशी जोडलाय. shastranusar विवाहित महिलांनी मंगळवारी केस धुणं अशुभ मानलं जातं. असं केल्यानं पतीला दुर्दैव येऊ शकतं आणि घरात दारिद्र्यही वाढू शकतं. काही मान्यतेनुसार तर या दिवशी केस धुतल्यानं नकारात्मकता वाढते आणि वैवाहिक जीवनात अडचणी येऊ शकतात. शिवाय गुरुवार हा भगवान श्री हरिविष्णू आणि बृहस्पती देवाचा दिवस मानला जातो. तसेच हा गुरुग्रहाशी संबंधित आहे. विवाहित महिलांनी गुरुवारी केस धुतल्यास पतीचं वय कमी होऊ शकतं असेही मानलं जातं. एवढंच नाही तर आर्थिक संकट, वैवाहिक जीवनात अडचणी, पतीशी मतभेद आणि मुलांच्या आरोग्यावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस धुणं किंवा साबण शॅम्पू वापरणं टाळावं. शनिवारी विवाहित महिलांनी केस धुणं अशुभ मानलं जातं. असं केल्यानं शनिदेव क्रोधित होऊ शकतात आणि घरात दारिद्र्य येऊ शकतं. आता अविवाहित मुलींनी कोणत्या दिवशी केस धुवू नयेत? तर अविवाहित मुलींनी बुधवारी केस धुणं टाळावं. असं मानलं जातं की यामुळे त्यांच्या आयुष्यात अडचणी येऊ शकतात आणि लहान भावाला त्रास होऊ शकतो.
पुरुषांनी देखील काही दिवस केस धुणं टाळावं. पुरुषांनी गुरुवारी केस धुणं टाळावं. या दिवशी केस धुतल्यास आर्थिक नुकसान होऊ शकतं आणि गुरुग्रहाचा नकारात्मक प्रभाव पडू शकतो. आता केस धुण्यासाठी शुभ दिवस कोणते? तर काही विशिष्ट दिवशी केस धुतल्यानं घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा येते अशी मान्यता आहे. तर शुक्रवार हा देवी लक्ष्मीला समर्पित दिवस आहे आणि केस धुण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. या दिवशी केस धुतल्यानं संपत्ती, समृद्धी वाढते आणि सौंदर्यही खुलतं. स्त्रियांनी शुक्रवारी केस धुतल्यास लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि त्यांची कृपा लाभते. रविवार हा केस धुण्यासाठी योग्य दिवस मानला जातो, विशेषतः अविवाहित मुली आणि पुरुषांसाठी. मात्र विवाहित महिलांनी रविवारी केस धुणं टाळावं असे काही स्रोत सांगतात. जर रविवारी केस धुण्याची गरज पडलीच तर पाण्यात थोडं दूध मिसळून केस धुवावे असाही उपाय सांगितला जातो. यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्लाही घेऊ शकता. तर विवाहित महिलांसाठी बुधवार हा केस धुण्यासाठी चांगला दिवस मानला जातो. या दिवशी केस धुतल्यानं घरात धन आणि समृद्धी वाढण्यास मदत मिळते. आता केवळ दिवसाचेच नव्हे तर काही विशेष तिथी आणि प्रसंगीही केस धुणं टाळलं पाहिजे असंही शास्त्र सांगतं. विवाहित महिलांनी एकादशीच्या दिवशी केस धुवू नयेत, कारण यामुळे त्यांच्या व्रताचं पुण्य नष्ट होऊ शकतं. उपवासाच्या एक दिवस आधी केस धुवून शुद्ध व्हावं. अमावस्या, पौर्णिमा आणि ग्रहणाच्या दिवशी केस धुणं टाळावं. असं केल्यानं स्त्रियांचे सर्व पुण्यकर्म कमी होतात आणि पितृदोष निर्माण होतो, ज्यामुळे कुटुंबावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. आता ज्या दिवशी तुमचा उपवास असेल त्या दिवशी केस धुणं टाळावं. जर काही कारणास्तव केस धुवावेच लागले तर केसांना कच्चं दूध लावून मगच ते धुवावेत. शिवाय सूर्यास्ताच्या वेळी किंवा रात्री केस धुणं अशुभ मानलं जातं. यामुळे घरात कलह, आजारपण आणि घरातील कमवत्या व्यक्तीच्या प्रगतीत अडथळे येऊ शकतात. एकंदरीत संपत्तीचा नाशही होऊ शकतो. शिवाय पती कामावर किंवा कोणत्याही शुभकार्यासाठी बाहेर गेल्यानंतर लगेचच स्त्रियांनी केस धुवू नयेत. यामुळे पतीला कामात अडचणी येऊ शकतात आणि अशुभ ग्रहांचा प्रभाव जाणवतो असेही बरेच जण सांगतात. आता मंदिरातून जेव्हा आपण परत येतो किंवा कोणतेही शुभकार्य पूर्ण झाल्यावर लगेचच केस धुण्यास मनाई आहे. असं केल्यानेही सौभाग्य नष्ट होतं अशी मान्यता आहे. आता मासिक पाळी दरम्यान शरीर आणि मन शुद्ध ठेवण्यासाठी नियम सांगितले आहेत. यावेळी सुद्धा केस धुतले जातात. अविवाहित मुलींनी मासिक पाळीच्या 5व्या दिवशी केस धुवून पूजा करावी असं सांगितलं जातं. आता अनेक महिलांना एकच प्रश्न सतावतो, तो म्हणजे मासिक पाळीच्या चौथ्या किंवा 5व्या दिवशी केस धुणं आवश्यक असतं, पण नेमकं त्याच दिवशी जर शनिवार किंवा रविवार आला तर काय करावं? शनिवारी केस धुवावे की नाही, रविवारी केस धुवावे की नाही याबद्दलही अनेक समज गैरसमज आहेत. यासाठी धर्मशास्त्र, ज्योतिष्य आणि व्यावहारिक दृष्टिकोन या तिन्ही अंगांनी विचार केला जातो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक दिवसाचे स्वतःचे महत्त्व आहे. शनिवार हा शनिदेवांना समर्पित आहे, तर रविवार हा सूर्यदेवांना समर्पित आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी केस धुतल्यानं शनिदेवाचा कोप होतो किंवा आर्थिक नुकसान होतं अशी एक समजूत आहे. काही घरांमध्ये शनिवारी केस धुतल्यास घरातील पुरुष मंडळींना त्रास होऊ शकतो असंही मानलं जातं. त्याचप्रमाणे रविवार हा सूर्यदेवाचा वार आहे. या दिवशी केस धुतल्यास ऊर्जा आणि तेज कमी होतं अशी ही धारणा आहे. यामुळेच अनेक घरांमध्ये शनिवार आणि रविवार या दोन्ही दिवशी केस धुणं टाळलं जातं. आता मासिक पाळीच्या काळात महिलांना काही धार्मिक आणि सामाजिक नियमांचं पालन करण्यास सांगितलं जातं. पारंपरिकपणे मासिक पाळीच्या चौथ्या किंवा पाचव्या दिवशी केस धुवून शुद्धीकरण करण्याची प्रथा आहे. याला चौथा न्हाण किंवा पाचवा न्हाण असं म्हणतात. हे स्नान केल्यानंतर महिला पुन्हा आपल्या नित्यकर्मात आणि धार्मिक कार्यात सहभागी होण्यास पात्र ठरतात असेही मानलं जातं. पण हे फक्त शारीरिक स्वच्छतेपुरतंच मर्यादित नाही, तर एक प्रकारच्या आध्यात्मिक शुद्धीकरणाचंही प्रतीक आहे. आता विचार करा, जर मासिक पाळीचा चौथा किंवा पाचवा दिवस नेमका शनिवार किंवा रविवार असेल तर काय करावं? किंवा उपवासाचे पारण करण्यासाठी केस धुवायचे असतील आणि तो दिवस सुद्धा शनिवार रविवार आला तर काय करावं? तर एका बाजूला परंपरेनुसार या दिवशी केस धुणं वर्ज्य आहे, तर दुसऱ्या बाजूला शुद्धीकरणासाठी ते आवश्यक आहे. या परिस्थितीत अनेक महिलांना नेमकं काय करावं हे कळत नाही. यावर धर्मशास्त्र आणि काही जाणकार मंडळी उपाय सांगतात. काही धर्मग्रंथानुसार मासिक पाळीच्या शुद्धीकरणासाठीचे स्नान हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. अशावेळी जर शनिवार किंवा रविवार येत असेल तर हे स्नान करणं अधिक महत्त्वाचं ठरतं, कारण हे एक नैसर्गिक शारीरिक चक्र आहे आणि त्याचे नियम पाळणं आवश्यक आहे. अशा परिस्थितीत शनिवार किंवा रविवार ह्याचे नियम थोडे शिथिल केले जातात. कोणतेही कर्म करताना त्यामागील आपला भाव महत्त्वाचा असतो. जर तुम्ही शुद्धीकरणाच्या हेतूने आणि सक्तीमुळे केस धुत असाल तर देव तुमच्या भावनांचा आदर करतो. काही ठिकाणी पूर्ण स्नान न करता फक्त गरम पाणी डोक्यावरून घेऊन शुद्धीकरणाचा विधी पूर्ण करण्याची प्रथा आहे. खास करून जर तुम्हाला शनिवार किंवा रविवारचे नियम पाळायचे असतील, परंतु मासिक पाळीच्या चौथ्या किंवा पाचव्या दिवशी पूर्ण स्नानच अपेक्षित असतं. काही जण शनिवारी केस धुण्यापूर्वी नारळाच्या तेलानं मसाज करून मग स्नान करतात, जेणेकरून शनिदेवाचा कोप टाळता येऊ शकतो अशीही समजूत आहे. काही ज्योतिष तज्ज्ञ सांगतात की अशा परिस्थितीत कोणतेही दोष लागत नाही, कारण ही एक नैसर्गिक क्रिया आहे असं सांगतात. मात्र जर तुम्हाला खूप चिंता वाटत असेल तर शनिदेवाचे किंवा सूर्योदयाचे नामस्मरण करून स्नान करू शकता असाही सल्ला दिला जातो. आधुनिक काळात अनेक गोष्टींची व्यवहार्य बाजू विचारात घेतली जाते, आरोग्याच्या दृष्टीनं आणि स्वच्छतेच्या दृष्टीनं सुद्धा. मासिक पाळीच्या चौथ्या किंवा पाचव्या दिवशी स्नान करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर तो दिवस शनिवार किंवा रविवार आला तरी स्नान करणं टाळू नये. मासिक धर्म किंवा उपवासात केस धुण्याचा दिवस जर शनिवार किंवा रविवार येत असेल तर शुद्धीकरणाला अधिक प्राधान्य द्यावं असं धर्मशास्त्र आणि जाणकार सांगतात. शुद्ध मनानं आणि चांगल्या हेतूनं केलेलं कार्य नेहमी स्वीकारलं जातं.
जेव्हा आपण एखादा उपवास करतो तेव्हा त्या दिवशी केस धुणं टाळलं जातं. उपवास करताना शरीर आणि मन दोन्ही शुद्ध असावे लागते आणि केस धुतल्याने काही प्रमाणात ऊर्जा खर्च होते असेही मानलं जातं. त्यामुळे उपवासाच्या दिवशी किंवा उपवास सोडण्यापूर्वी केस धुणं टाळलं जातं. उपवासाचं पारण करताना किंवा उपवास संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी केस धुवून शुद्ध व्हावं अशी ही प्रथा आहे. आता जर तुम्हाला एखाद्या अशुभ दिवशी अपरिहार्यपणे केस धुवावे लागले तर त्यासाठी काही उपाय सांगितले आहेत. जसं गुरुवारी केस धुताना बेसनामध्ये थोडी हळद मिसळावी आणि ते मिश्रण केसांना लावून मग केस धुवावेत. उपवासाच्या दिवशी केस धुताना पाण्यात थोडे कच्चे दूध मिसळून केस धुवावे. या नियमांचं पालन करणं हे आपल्या श्रद्धांचा भाग आहे. याने केवळ मानसिक शांतीच मिळत नाही तर घरात सकारात्मक आणि समृद्धीचं वातावरण निर्माण होतं. मग shastranusar केस धुण्याचे योग्य दिवस कोणते याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती मिळाली असेल अशी खात्री आहे. या संपूर्ण विषयावर तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.